कधी कधी दिवस अगदी साधा सुरू होतो. एक सुंदर सकाळ. पण या साध्या दिवसात पण किती काही असतं, जे आपण बघतच नाही. आज कॉलेजला जायच्या आधी मंदिरात गेले. थोडं मन शांत झालं. त्या दोन मिनिटात सगळी घाईच थांबली जणू. सकाळपासून सगळं धावपळीत जातं. कधी वाटतं हे सगळं रोजचंच आहे. पण खरं बघितलं तर प्रत्येक दिवस थोडा वेगळा असतो. रोज काही ना काही नवीन शिकायला मिळतं. कॅरेक्टर डिझाईन करताना मनात काही नव्या कल्पना आल्या आणि फ्रेंडसोबत मस्ती करताना सर्व थकवा निघून जातो. कधी कधी असं वाटतं, मोठं काही घडायला नको, फक्त असे छोटे छोटे क्षण मिळाले तरी दिवस सुंदर होतो. रोज काहीतरी छोटं शिकलं, स्वतःसाठी थोडा वेळ काढला, बस इतकंच पुरेसं असतं खुश राहण्यासाठी. कारण शेवटी लाईफ म्हणजे परफेक्ट नसते. कधी कधी वाटतं आपल्याला सगळं पटकन मिळावं, सगळं परफेक्ट व्हावं. आयुष्य म्हणजे एखादी वस्तू नाही की ते आजच आपल्याला मिळावी. ते एक आर्ट आहे, ज्यात आपण दररोज थोडा रंग भरतो. आजचं काम छोटं असो वा मोठं, पण त्यात मन असेल ना, तर त्याला अर्थ मिळतो.